काय म्हणतात त्याला?
पाने.
झाड.
शाळा.
हम्म, केवढं मोठं आहे ना. लहान आहे का झाड?
मोठा.
मोठ मोठ झाड आहे, है की नाही? आणि हे काय आहे?
गाडी.
पाणी.
पान.
पान. हे एकच पान आहे, पण ही आहेत खूप पाने.
पाडे.
काय आहेत ही? पाने. अरे पाने, बरोबर.
पाये. पाये.
ही खूप पाने आहेत. आणि पान कसं असतं बघ, गुळगुळीत छान आहे पान.
पान.
पान. हे बघ, ही काय म्हणतात याला? फांदी.
पाडी.
हा बरोबर, फांदी.
पांती. पाडी.
हा, झाडाची फांदी.
पाडी.
अजून कुठे आहे माहितीये तुम्हाला? हे बघ, इकडे गेली फांदी. हे बघ, इकडे गेली फांदी.
पाडी. ती.
हा, हे बघ, इकडे गेली फांदी. हो, असं झाड फांदीने लांब मोठं होतं. आणि याला म्हणतात खोड.
ओलट.
खोड.
ओलट.
हे बघ, असं जाड असतं खोड. जसे आपले पाय असतात तसे झाडाचं खोड, ज्याने ते मोठं होतं, असं उभं राहतं, है की नाही? खोड,
उ.
खोड.
उ.
हा, हे बघ कस केवढं मोठं आहे खोड, है की नाही? खोड, खोड.
उ.
हा, बरोबर. आता या फांदीवर कोणाला चढता येईल का? अमयाला. अमयाला चढता. अमया, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ. हा, व्हेरी गुड. अमया झाडावर चढते. बोल, ये ये. अमया झाडावर चढते. जसं आपण गोष्टीमध्ये घेतलं होतं ना, राजू झाडावर चढतो, तसं अमया झाडावर चढते. बघू आता कशी चढते. हा, चढ. ओ वाव, हे बघ, अमया झाडावर चढते. हा, बरोबर. हम्म, आता आरोहीला चढते का? आरोही चढते. या, प्रयत्न करूया. हम्म, प्रयत्न कर. तू पण काढून ठेव. काढ, काढ. ये. आरोही झाडावर चढते. चढ. होय, तिथे वर चढ, इथे पाय ठेव. बापरे, हे बघ, आरोही झाडावर चढते.
हम्म. नव्या ये. नव्या झाडावर चढते. वाव, चढली. ये, उतर खाली. हम्म, बस वैष्णवी, बस.